माजी मंत्री तथा आमदार शंकरराव गडाख यांचे कट्टर समर्थक आणि कुकाणा गावचे उपसरपंच सोमनाथ कचरे यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. याप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे आणि जिल्हाध्यक्ष लंघे यांनी त्यांचा सत्कार करत स्वागत केलं. तर भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी कचरे यांची निवडही करण्यात आली. याप्रसंगी बोलताना कचरे म्हणाले की 2014 ते 2019 या काळामध्ये तालुक्याचा झालेला विकास आणि 2019 ते 2024 या काळात झालेला तालुक्याचा विकास यामध्ये फार मोठी तफावत आहे. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचं नेतृत्व हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. तळागाळातील जनतेची त्यांच्यासोबत नाळ जोडलेली आहे. त्यांच्या विकास कामांकडे बघून मी आज स्वगृही परतल्याचं मत कचरे यांनी व्यक्त केलं.
खरं तर मी जुनाच कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते माझ्यात पूर्वरत आहेत. कारण माझ्या ज्या सामाजिक कार्याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा माझी राजकीय सुरुवातसुद्धा भारतीय जनता पार्टीतूनच झाली होती. आणि मध्यंतरी काही कालामध्ये मला भारतीय जनता पार्टीपासून दूर राहण्याचं वेगवेगळे कारणं होती. परंतु आता सामान्य कार्यकर्त्यांची कामं, त्याचबरोबर जनतेपर्यंत जाण्याचा एकमेव मनमोकळा असा मार्ग भारतीय जनता पार्टीचा आहे. कारण की येथील तालुक्यातील आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत विठ्ठलराव लंघे पाटील, त्याचबरोबर आमचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांचं जे काम आहे ते काम खरं तर सामान्य जनतेच्या डायरेक्ट मनात घुसून काम आहे. VIP असं कामच नाही. त्यामुळं या सर्वांच्या प्रेरणा घेऊन या ठिकाणी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी भारतीय जनता पार्टीसाठी या ठिकाणी धन मन तनाने या ठिकाणी काम करील आणि पक्षाचं नाव या ठिकाणी खरं घराघरात पोहोच करण्याचं काम मी 100% करेल.
याप्रसंगी किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब फुलारी, जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब गव्हाणे, तालुका प्रसिद्धी प्रमुख रितेश भंडारी, आप्पासाहेब कावरे, पांडुरंग कावरे, सुरेश लिपणे, अरुण गरड, भागवत खराडे, विकास भागवत, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते चंपूशेठ बोरा, अण्णा पाटील गव्हाणे, बाळासाहेब क्षीरसागर, अरुण गरड, मच्छिंद्र कचरे, अंबादास मस्के, शिवसेना तालुका अध्यक्ष संजय पवार, गणपत खराडे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, राजू मिसाळ, तुकाराम कन्हेरकर, महेश कचरे, संदीप जावळे, उमेश चावरे, भागवत खराडे, अरुणराव चोपडे, सुरेश वाबळे, दत्तात्रय पोटे, किरण खाटीक, अनिकेत भारसकर आदी हजर होते.
जय हरी. आज भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलरावजी लंघे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तालुका अध्यक्ष भाऊसाहेबजी फुलारी साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बाळासाहेब, उपाध्यक्ष गव्हाणे साहेब, पांडुरंगजी कावरे पाटील, आप्पासाहेबजी कावरे, नाना दत्ताभाऊ, अरुण भाऊ भागवत साहेब उपस्थितीमध्ये कुकाणा येथील सरपंच श्री सोमनाथजी कचरे साहेब यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश होत आहे. सन्माननीय आपल्या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे राज्याचं नेतृत्व सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आपले पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय सरपंच सोमनाथजी कचरे साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश करत आहेत. त्यांचा आम्ही सर्व तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सन्माननीय जिल्हाध्यक्षांच्या परवानगीने त्यांना तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचं उपाध्यक्षपदी या निमित्तानेही नियुक्ती आणि त्यांची जबाबदारी त्यांच्यावरती टाकतो. अशी या सर्वांच्या प्रयत्नातनं आज त्यांचा हा प्रवेश आपल्या तालुक्यासाठी, आपल्या पक्षासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आज या निमित्ताने पक्षामध्ये एक नवीन चैतन्य, विशेष करून कुकाणा गटामध्ये सोमनाथजी कचरे साहेब सरपंचाच्या या कार्यातनं त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही कार्य केलेलं आहे या ठिकाणी निश्चितच त्यांचा सर्व मित्र परिवार, डॉक्टर कोलते साहेब या ठिकाणी उपस्थित, मी स्वागत करतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हरी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.